हा हॅलो नमस्कार मित्रमैत्रीण, आज आपण भेंड्याची भाजी बनवणार. काही काहींची भेंड्याची भाजी चिकट होते, पण अशा प्रमाणे केली ना किंवा अशा प्रकारे केली तर भाजी छानपैकी चिकट होत नाही आणि छान भाजी होते. एकदम साधी सिंपल रेसिपी असते, टिफिनसाठी जेवणासाठी बनवू शकते. तर बघा कवळी कवळी भेंडी घेतली, छान कापून घेतलेली आहेत आणि इथे बघा तेलामध्ये लसूण कांदा परतून घेतला, हिंग हळद मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये भेंडी टाकून घ्यायची, छान परतवून घ्यायचे, खालीवर करून घ्यायचा, अजिबात पाणी वगैरे असेल तर पुसून घ्यायचा आणि वरून मिरची टाकून घ्यायची. छानपैकी झाकण ठेवून पाच दहा मिनटं छान शिजून द्यायची. भेंड्याची भाजी जास्त वेळ लागत नाही आणि छान चुरचुरीत अशी भेंड्याची भाजी बघा किती सुंदर सुटसुटीत तयार झालेली. बघा रेसिपी आवडत असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुम्ही करता का अशी भाजी. चला तर मग टिफिनसाठी करा, मुलांच्या मिस्टरांच्या भाकरीबरोबर चपातीबरोबर एक नंबर लागते भाजी, खूप सुंदर झालेली भाजी. चला तर मग करून बघा, आवडल्यास नक्कीच सांगा कमेंट करून. पुन्हा भेटूया नवीन काहीतरी, तोपर्यंत बाय बाय.